India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी वीस डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत वॉर्ड क्रमांक सहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या माध्यमातून उच्च शिक्षित एकमेव स्थानिक युवा नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर कार्याध्यक्ष विजय मोरे यांच्या कन्या कुमारी विभूती विजय मोरे या निवडणूक लढवित असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून उच्च शिक्षित युवा नेतृत्वाला संधी दिल्याबद्दल प्रभाग क्रमांक सहाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाच्या अधिकृत उमेदवार कुमारी विभूती विजय मोरे यांनी पक्ष नेतृत्वाचे विशेष आभार मानले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर कार्याध्यक्ष विजय मोरे यांच्या गत तीन दशकांपासूनच्या समाजसेवारूपी कार्याचा असणारा प्रदीर्घ अनुभव तथा वारसा कुमारी विभूती विजय मोरे यांच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून प्रभागाअंतर्गत आयोजित अनेक समाजोपयोगी उपक्रम तसेच प्रभागाअंतर्गत असणाऱ्या नागरिकांच्या विविध नागरी समस्या निर्मूलनाअंतर्गत समाजसेवेच्या माध्यमातून राबविल्या जात असून प्रभागातील नागरिकांच्या लोक आग्रहास्तव तसेच प्रचाराअंतर्गत मिळणाऱ्या मोठ्या जनाधाराच्या अनुषंगाने नागरिकांच्या आता बदल हवा या प्रमुख भूमिकेअंतर्गत प्रभाग क्रमांक सहा मधून निवडणूक लढवणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या अधिकृत उमेदवार कुमारी विभूती विजय मोरे यांना नागरिकांचा तथा मतदारांचा भरघोस तसेच अभूतपूर्व असा जनाधारूपी पाठिंबा मिळत आहे. भारतरत्न तथा संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच संविधानाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या स्त्री शिक्षणाचा तसेच निवडणूक लढवण्याच्या अधिकाराच्या अनुषंगानेच महिलांसाठी राखीव असलेल्या पन्नास टक्के आरक्षणांतर्गत आपण प्रभागातील एकमेव स्थानिक युवा महिला म्हणून निवडणूक लढवत असल्याचे कुमारी विभूती विजय मोरे यांनी स्पष्ट करताना अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत गत पंचवीस वर्षांपासून सत्ताधारी शिवसेनेची एक हाती सत्ता असताना देखील टॅक्स पेयर अर्थात करदाते असणाऱ्या अंबरनाथकरांना रस्ते, पाणी, गटारी, दिवाबत्ती अशा इतर अनेक नागरिक मूलभूत समस्यांना आजही सामोरे जावे लागत असल्याने हाच तो का अंबरनाथचा विकास असा उपरोधिक सवाल विचारताना बारवी धरणासारखा डॅम बाजूला असताना देखील अंबरनाथकरांची पिण्याच्या पाण्यासाठी होणारी वणवण हे म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी विदारक अवस्था सत्ताधारी शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आली असून त्याच अनुषंगाने आता बदल हवा याच संकल्पनेअंतर्गत प्रभाग क्रमांक सहा मधील मतदारांनी माझ्यासारख्या एकमेव स्थानिक उच्च शिक्षित युवा नेतृत्वाला भरघोस मतांनी निवडून देत एक संधी द्यावी, तसेच त्या संधीचं सोनं करून दाखवील असा विश्वास देखील यावेळेस प्रभाग क्रमांक सहाच्या उमेदवार कुमारी विभूती विजय मोरे यांनी व्यक्त केला. नगरसेवक हा जनतेचा सेवकच असतो, मालक नसतो या संकल्पनेअंतर्गत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभाग क्रमांक सहा मधील सर्व मतदारांनी आपणास निवडून देण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या प्रभाग क्रमांक सहाच्या उमेदवार कुमारी विभूती विजय मोरे यांनी सर्व मतदारांना केले. Bureau report, India Times News.
ताई, आज आपण अ, प्रभाग क्रमांक सहा ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस प- पार्टी अं- अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून आज निवडणुकीला उभे आहात. आपण काय आवाहन कराल मतदारांना?
नमस्कार, माझं नाव विभूती विजय मौर्य आणि माझं शिक्षण झालं आहे, माझं डी फार्म कंप्लीट आहे, त्यासोबत मी बी एस सी कंप्लीट केलं आहे. आता मी फार्मसी कंपनीमध्ये एक जॉबला आहे as a Q A officer. त्याच्यानंतर आता मी सहा ब अंबरनाथमध्ये वेस्टमध्ये इलेक्शन्समध्ये उभी आहे निवडणुकीसाठी. अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे सर्वोच्च आमचे नेते आहेत अजितदादा पवार, त्यांनी आज मला ही अपॉर्च्युनिटी दिली आहे निवडणुकीसाठी ह्या क्रमांक सहा ब मध्ये. अ, जे यंग जनरेशन आहे त्यांच्याकडून आणि माझ्याकडून मी अजितदादा पवारांना खूप खूप thank you बोलते या अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. एवढ्या वर्ष, किती वर्ष आम्ही सगळे या फील्डमध्ये काम करतच आहोत आणि त्याच संधीचं आम्हाला सोनं करायचं आहे पुढे, याच गोष्टीसाठी मी निवडणूकमध्ये उभी आहे. अ, आता तर मी ॲक्च्युली जशी उभी आहे उमेदवार, ॲज अ उमेदवार, तेव्हा मी जेव्हा प्रचार करायला फिरतीये, गल्लोगल्ली एरियामध्ये जाते, एकेकाच्या घरी जातीये, तेव्हा ती परिस्थिती बघून जाम वाईट वाटतं. कारण की एवढे वर्ष जेवढे काय काय प्रॉमिसेस केले, म्हणजे सांगितलं त्यांना की आम्ही हे करू ते करू, जे चेंजेस करू, ते काहीही केले नाहीयेत. कुठे कुठे स्ट्रीट लाईट नाहीये, गटर नाहीये, गटर आहे तर ते चोकअप आहे, त्यांना प्रॉपर कवर्ड नाहीये. कुठेही म्हणजे कुठेही अपघात होऊ शकतो, कुठेही ऍक्सिडेंट होऊ शकतो. जेव्हा आम्ही प्रचार करत होते ते आम्ही स्वतः किती मोठे म्हणजे असे नॉर्मल छोटे मोठे अपघातातून बाहेर आलोय. खूप खूप वाईट परिस्थिती आहे. स्ट्रीट लॅम्प जे म्हणजे एकेकाच्या घरी जेव्हा जातो आम्ही नॉर्मली, जेव्हा गलीच्या आतमध्ये, तिकडे स्ट्रीट लाईटचे इश्यू आहे, बेसिक स्ट्रीट लाईट पण नाहीये तिकडे. जेव्हा आम्ही जातो त्यांना लाईट ऑन करावे लागतं आमच्याशी बोलायला, आम्हाला बघायला की कोण आलंय त्यांच्या घरी. ही खूप वाईट परिस्थिती आहे. अपार्ट फ्रॉम that तिकडे पाण्याचा इश्यू आहे. ब- बदलापूरमध्ये सगळ्यात मोठा डॅम आहे तो, राईट आमच्या नेक्स्ट आहे बदलापूर, बदलापूर नंतर आमचा सिटी आहे, तरी आम्हाला पाण्याची खूप इश्यू आहेत. खूप बोलायला गेलं तर अंबरनाथकरांची तर अशी इश्यू, अशी सिच्युएशन आहे की धरण उशाला बट कोरड घशाला. Literally Badlapur right next to us आहे, तरी आम्हाला त्याचा काही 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 उपयोग होत नाहीये. त्याच पाण्यासाठी लोक बा-, बायका मुलं अजून पण रात्री दिवस कुठून कुठून मारामारी करून पाणी जमा करताय. जो आमचा प्रभाग क्रमांक सहा ब आहे त्याच्यातच तीन टाकी, तीन तीन पाण्याच्या टाकी आहेत, पण त्याच्या बाजूलाही जो वॉर्ड आहे, जे वॉर्डची लोक आहेत त्यांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यांना पाणी नाहीये, प्रॉपर प्रॉपर काही पाण्याचा सोर्स नाहीये, त्यांना पाण्यासाठी खूप तडफड करावी लागते. अल्टरनेट डेज मॅक्झिमम असं एक दिवस आला त्याच्या दुसऱ्या दिवशी पाणी येणार नाही, जर सोमवारी येतं तर मंगळवारी येणार नाही, बुधवारी येणार. हा इश्यू का असणार? एवढे पंचवीस वर्ष जर तिकडे सत्ता आहे, जर लोकांची ते सेवा करायचं तर लोक म्हणतात. अ, जो आमच्या इकडे जी पंचवीस वर्षापासून जी सत्ता होती शिवसेनेची, तेवढे पंचवीस वर्ष त्यांनी एवढी आश्वासन दिली, हे करू आम्ही, ते करू, ते करू, पण त्यांनी काही केलं नाही. तर मी तर लिटरली आता लोकांना, जनतेला सांगते, अपील करते की तुम्ही आता बघा, डोळे उघडा, बघा. जे माझ्यासारखी यंग जनरेशन आहे, आता मम्मी पप्पांच्या एजचे जे माणसं आहेत, त्यांनी सफर केलं, पण जी माझ्या जनरेशनची लोक, मला नकोय की ते माझ्यासारखे किंवा दुसऱ्या मुलांसारखे जे त्यांनी सफर करावं, त्यांना त्रास व्हावं. हे जे आहे, जसं लाईक बेसिक आपल्याला जे टॅक्स, आपण जे टॅक्स पे करतोय, जे आपली बेसिक रिक्वेस्ट आहे, बेसिक आपल्या गोष्टी जे आपल्याला हव्या आहेत, पाणी नीट हवंय, रस्ते आपल्या खड्डे नको आहेत, चांगली लाईट हवी आहे, प्रॉपर सगळं इन्व्हायरमेंट आपल्याला क्लीन हवं आहे. जिकडे आपण राहतोय, जगतोय, ती आपल्याला आजूबाजूची जागा एकदम क्लीन आणि प्रॉपर हवी, जिकडे आपली फॅमिली, आपण फ्युचरमध्ये सगळं करू शकतो, पण ती नाही भेटत आहेत आपल्याला. जे आमचे बाबासाहेब, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांच्या संविधानाने आज पूर्ण भारत देश चालत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळालंय. मला आणि भरपूर महिलांना अपॉर्च्युनिटी भेटली आहे की आम्ही निवडणुकीमध्ये उभे राहू शकतो, निवडणूक लढू शकतो, शिक्षण करू शकतो, आपल्या हक्काने करू शकतो, कोणाच्या दबावाखाली खाली नाही. त्यांच्या आशीर्वादानेच आज ही मला अपॉर्च्युनिटी भेटली आहे की मी इकडे सहा ब क्रमांकामध्ये निवडणुकीमध्ये उभी आहे. जे नगरसेवकची ऍक्च्युअल मिनिंग आहे, जे आम्हाला बाबासाहेब साहेब आंबेडकरांनी शिकवली आहे, त्याचा अर्थ आहे की न- जनतेचा सेवक, त्यांचा मालक नाही, बिलकुल नाही. त्यांचा सेवक असो, त्यांची काही त्यांचे काही सिच्युएशन आहे, त्यांना काही इश्यू आहे, त्यांना सॉल्व्ह करणं ते आमच्या हातात आहे, नगरसेवकाचं काम आहे ते. जे अ, इथे जे ऑलरेडी होते शिवसेनानी, त्यांनी जो रुमर किंवा त्यांनी जे खोटे प्रचार केले की आम्ही विकास केला, अंबरनाथचा विकास केला, आम्ही जो आमच्या बेसिक वॉर्डचा विकास नाही झालाय, जिकडे बेसिक सिच्युएशन अजून पण त्रास देतात जनतेला, तो झाला नाही, तर तो तर अ, जो अंबरनाथचा विकास तर खूप दूरची बात राहिली. सो जे माझे सहा ब चे मतदार आहेत, जे माझ्या एजचे युवक आहेत, युविका आहेत आणि त्यांची जी फॅमिली आहे, त्यांना मी आज आव्हान करते की त्यांनी निर्भयेने पैसे किंवा बाकी कुठच्याही गोष्टीला आमिष न पडता, बळी न पडता त्यांनी मला भरपूर मतांनी निवडून द्यावे. मी ही लिटरली आव्हान करते, रिक्वेस्ट करते, जेवढे माझे आहेत मतदान सगळ्यांना सांगतेय की लाईक तुम्ही या गोष्टीला न बळी, स्वतःच्या हिमतीवर न घाबरता, कुठच्याच गोष्टीला अ, पैशाच्या आमिषाला ना पडून तुम्ही मला भरपूर मतांनी निवडून द्यावे. इथे जे आज माझं ऑफिस आहे, तिथे माझे वडील मागील वीस वर्षापासून इकडे काम करत आहे, सोशल वर्क करत आहे. मी आज वीस वर्षापासून बघते की आ- माझ्या वडिलांकडे लोक येतात, काही सिच्युएशन घेऊन येतात, काही प्रॉब्लेम घेऊन येतात, काही त्यांचे इश्यू असतात. ते रात्री एक वाजता, दोन वाजता, तीन वाजताही आमच्या घरी येतात आणि आमचे दार त्यांच्यासाठी उघडे असतात. माझे वडील स्वतः उठून त्यांची ती प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, त्यांना जातात तिकडे जाऊन त्यांना सपोर्ट करतात, त्यांना काही लागलं तर तेवढी त्यांना हेल्प करतात, जेवढी त्यांच्याकडून होते तेवढी ते जनतेची मदत करतात.
मी प्रभाग क्रमांक सहा ब ची एकमेव स्थानिक आणि सुशिक्षित कॅन्डिडेट आहे. तर मी जे मतदार आहेत त्यांना आव्हान करते, जर तुम्हाला तुमच्या वॉर्डमध्ये डेव्हलपमेंट हवी आहे किंवा तुम्हाला काही चेंजेस करायचे, तुम्हाला त्याचा विकास करायचा तुमच्या वॉर्डचा, तर मला तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्या. जे मतदार आहेत त्यांनाही बदल हवा आहे. तर मी तर ही आशा करते की तुम्ही मला सगळ्यांनी ही संधी द्यावी आणि जर तुम्ही मला ही संधी देताय तर मी त्या संधीचं सोनं करूनच दाखवेन. जर तुम्ही मला निवडून द्याल तर या नगरसेवक या जबाबदारीने जी काही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जी काही माझी कामं आहेत, तुमच्या वॉर्डची जी बेसिक रिक्वेस्ट आहे त्या गोष्टीचं कम्प्लीट करणं, तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, म्हणून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही मला निवडून द्या, ही माझी तुमच्याकडनं विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.